kalyan मध्ये वालधुनी परिसरात विराट दर्शन या इमारतीमध्ये काल दुपारच्या सुमारास एक वृद्ध दाम्पत्याच्या घरी अज्ञात चोरट्याने डल्ला मारला. सोन्या चांदीचे दागिने व रोकड असा एकूण 12,69,000चा मुद्देमाल चोरट्याने लंपास केलाय. या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आलाय. चोरी करण्यासाठी दुचाकीने आलेले हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले असून महात्मा फुले पोलीस ठाण्याचे पथक सीसीटीव्हीच्या आधारे चोरट्यांचा शोध घेत आहे. kalyan पूर्वेकडील वालधुनी शिवाजीनगर परिसरात विराट दर्शन इमारतीमध्ये सुखदेव आव्हाड हे 72 वर्षीय इसम आपल्या पत्नीसह राहतात. काल दुपारच्या सुमारास ते आपल्या पत्नीसोबत कामानिमित्त घराबाहेर गेले होते. त्याच वेळेस अज्ञात चोरट्याने त्यांच्या घराचा दरवाजा तोडून बेडरूम आणि किचनमधील लोखंडाच्या कपाटाचे लॉक तोडले. कपाटातून सोन्या चांदीच्या दागिन्यासह रोकड असा मिळून तब्बल 12,69,000चा मुद्देमाल चोरून नेला. काही वेळाने आव्हाड घरी परतले असता त्यांना घरात चोरी झाल्याचे लक्षात आले. त्यांनी या प्रकरणी महात्मा फुले पोलीस ठाण्यात तक्रार नोंदवली. हे चोरटे सीसीटीव्ही कॅमेऱ्यात कैद झाले आहेत. या तक्रारीनुसार पोलिसांनी गुन्हा दाखल करत चोरट्यांचा शोध सुरू केला आहे. Bureau report, Janshakti, Kalyan.
अरे, तुम्ही अजून आमच्या चॅनलला सबस्क्राईब नाही केलं तर लगेच जनशक्ती चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा आणि रहा अपडेट.